नमस्कार माझ्या भावांनो आणि बहिणींनो, माझ्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचे सहर्ष सहर्ष स्वागत. तर मी आज आलो आहे आपल्या धायरी येथील खंडोबा माळ या ठिकाणी. इथे मस्तपैकी डोंगराळ भाग आहे. पहा मित्रांनो, हे सगळा डोंगराळ भाग, एकदम छान वातावरण आहे, स्वच्छ वातावरण आहे एकदम. ऊन कडाक्याचं पडलं आहे, तरीही दुपारचे 3:30 वाजलेत तरी ऊन हे जास्त प्रमाणात आहे. तर मित्रांनो, इथे येण्याचं कारण सांगतो मित्रांनो. तर माझे परम मित्र रोहित राऊत व त्यांचे सहकारी हे सध्या पोलीस भरतीचं जास्त महत्त्वाचं कारण ते म्हणजे गोळाफेक. तर ते गोळाफेकचं ग्राउंडवर ते मार्किंग करत आहेत, ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे पहा, हा सर्कल आखलाय जिथनं ते गोळा फेकणार आहेत आणि तिथे हे पहा, इथे मार्किंग करत आहेत मित्रांनो. हे ह्या ग्राउंडवर व्हाईट मार्किंग करण्यासाठी आपण पिठाचा सुद्धा वापर करू शकतो. आणि आता रोहितनी रांगोळीचा, पांढऱ्या रांगोळीचा वापर केला मित्रांनो. हे पहा किती मस्त वातावरण आहे. आणि जो वरची टेकडी दिसते ना मित्रांनो, ते टेकडी नसून खंडोबाचं मंदिर आहे. आमच्या इथले धायरीमधले खंडोबाचं मंदिर. इकडे मोठमोठ्या खाणी आहेत, डोंगर फोडून खाणी तयार केलेत. हे पाहतो, तो दोन्ही डोंगरामधला गॅप दिसतोय ना, तर ते दोन्ही डोंगर एकत्र होते मित्रांनो 4 ते 5 वर्षापूर्वी. आता तो डोंगर फोडून वेगवेगळे केले आणि त्यातले ते खाणीसाठी दगड वापरलेत. हे पहा किती मस्त वातावरण आहे. आता ह्यांचं आखून झालेलं आहे मित्रांनो. तुम्हाला थोड्याच वेळात त्या पुढचं जे त्यांचं हे असतं गोळाफेक करायचं तेच तुम्हाला दाखवतो मित्रांनो. मित्रांनो, त्यांचं ग्राउंड आखून झालंय, आता गोळाफेकची तयारी करत आहेत मित्रांनो. पहिला गोळा ते काय करतात रोया, तू खेळवतात, जेणेकरून आपल्या हाताला थोडी ताकद मिळेल. त्यामुळे पहिला गोळ्यासोबत 5 ते 10 मिनटं, हां 5 ते 10 मिनटं त्यासोबत खेळायचं, जेणेकरून आपल्या हातात पण ताकद येईल आणि ते एकदम असं गोळा हातात व्यवस्थित बसेल. हे पहा कसं त्यांचे प्रयत्न चालू आहेत ताकद आणण्याचं. चला आता सर्कलमध्ये आलेला आहे रोहित. हा त्यांचा सर्कल आहे.
10 काय?
10 मार्क.
हां मित्रांनो, रोज रोज अशी प्रॅक्टिस जर केली तर आपल्या हातात बल येतं, ताकद येते आणि त्यामुळे आपण इझिली तो गोळा फेकू शकतो. ह्याचं असं कारण आहे, जे पोलीस भरती किंवा मिलिटरी भरती आहेत त्यांना हा gola fek हा कंपल्सरी असतो मित्रांनो.
ह्याच्यासाठी जोर, पुलअप्स आणि पुशअप मारायचे.
बरोबर,
हे.
Best best. हे काय भविष्यातले आपले पोलीस, त्यांचं म्हणणं असं आहे की हे गोळा फेकमध्ये ताकद देण्यासाठी जोर, पुशअप्स आणि पुलअप्स, जेणेकरून आपल्या हातात ताकद येते. जर तुमच्या हातात ताकद असेल तर तुम्ही काहीही करू शकता. जेणेकरून आपण भविष्यात पोलीस झालो, कुठं आपल्या ताकदीचा वापर करण्यात आला तर आपली ताकद दाखवता आली पाहिजे. त्यामुळे हा gola fek पण असतो मित्रांनो. तुम्हाला भविष्यात जर कुठं युद्धाची तयारी म्हणा काय असेल तर बंदुकीचे वजन हे साधारण 10-10.5 किलो असतं, तर ते या गोळ्याची ताकद आणि त्या बंदुकीची ताकद आपली सेम असल्यामुळे तर ते आपण पेलू शकतो व्यवस्थित. हे बघा त्यांची तयारी कसली जोरात चालू आहे मित्रांनो. जबरदस्त जबरदस्त, काय जबरदस्त ताकद लावतोय मित्रांनो रोहित. तर आता रोहितचा सहकारी तयारी करतोय, हे पहा. Best best best. ज्यांनी जे एंडिंग लाईन आखली होती त्याच्या जर शेवट जर आपला हा गोळा गेला तर पॉईंट टू पॉईंट मार्क भेटतात. तर ह्या मित्राचा पहिल्याच याच्यामध्ये पॉईंट टू पॉईंट गोळा गेला मित्रांनो. पहा, हे पहा, हे बेस्ट.
ह्या ब्लॉगमध्ये हा ब्लॉग बनवण्याचं कारण सांगतो मित्रांनो की आत्ताची पिढी जी आपली युवा पिढी आहे मित्रांनो, मोबाईलच्या आहारी गेलेली आहे. तर असे मित्र कमी भेटतात मित्रांनो की जे मित्र ग्राउंडवर जे खेळ करतात, ग्राउंडवर आपली ताकद दाखवतात, असे पोर मित्र कमी झालेत आता. आता सगळे मित्र आहेत ना मोबाईलच्या आहारी गेलेत. आणि मित्रांनो तुम्ही म्हणाल की तू पण मोबाईल वापरतो, पण मित्रांनो हा मी मोबाईल का वापरतोय की यातनं मी भविष्यात यूट्यूब म्हणा, फेसबुक म्हणा, इंस्टा म्हणा, सोशल मीडियावर मी काम करणार आहे मित्रांनो. मी फालतू वेळ वाया घालत नाही. मी काम धंदे करून ह्या आपल्या या व्हिडिओ बनवत असतो, जेणेकरून भविष्यात मी 100% रील स्टार म्हणून किंवा यूट्यूबर म्हणून मी काम करेन. त्यामुळे मी फालतू वेळ वाया घालत नाही. तुम्हीही प्रयत्न करा, व्हिडिओ बनवा. आणि तरुण पिढीला माझं एवढंच सांगणं आहे मित्रांनो की सरकारी नोकरी म्हणजे पोलीस भरती, आर्मी भरतीसुद्धा करा, जेणेकरून आपल्या अंगात ताकद राहील आणि आपण भविष्याचे, आपण देशाचे संरक्षण करेल. अशा पद्धतीने हा व्हिडिओ ब्लॉग बनवला आहे. तर हा ब्लॉग जास्तीत जास्त युवा पिढीपर्यंत पोहोचवा मित्रांनो, आणि आपल्या भारतातील सर्व युवा हे सक्षम घडले पाहिजे या ब्लॉगमार्फत, अशी माझी ही आहे. पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार.